राज्यात आजही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. विजांसह वादळी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्गाच्या कावळेसाद पॉईंटवर पर्यटकांनी मोठी गर्दी केली. पर्यटकांचं आवडतं डेस्टिनेशन असलेल्या आंबोलीतील कावळेसाद पॉईंटवर पर्यटक विकेंडची सुट्टी एन्जॉय करतायत. आंबोली धबधबा आणि कावळेसाद पॉईंटवर खोल दरी आणि डोंगरांच्या रांगांमध्ये आलेले ढग असं नयनरम्य दृश्य पाहण्याचा आनंद पर्यटक घेत आहेत. पावसाळ्यात पर्यटकांनी माथेरानला पसंती दिली असून माथेरान पर्यटकांनी गजबजल्याचं दिसून आलंय. सुट्टीचा आनंद आणि पावसाचा आनंद घेण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येनं माथेरानमध्ये दाखल झालेत. नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे मोठं नुकसान झालंय. शहादा तालुक्यातील फेस येथील फळभाजीच्या शेतीलाही याचा मोठा फटका बसलाय. तब्बल दीड एकरमध्ये वांग्याच्या पिकांचं नुकसान झालंय, त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. वादळी पावसामुळे जालन्यातील धार कल्याण परिसरातील घरावरील पत्रे उडालेत. त्यामुळे घरावरील संसार उपयोगी वस्तूंसह घरात साठवलेले धान्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काही भागात काल वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. जालन्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. अवकाळी पावसामुळे वाशिममधील हवामान हळद लागवडीला पोषक ठरलंय. अनेक तालुक्यांमध्ये हळद लागवड अंतिम टप्प्यात आहे. वाढती मागणी लक्षात घेता यंदा या पिकाचे क्षेत्र वाढण्याची शक्यता कृषी तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. पनवेल पोलिसांनी धरण क्षेत्र आणि धबधब्यांसारख्या ठिकाणी पर्यटकांना प्रवेश बंदी केली आहे. पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गाढेश्वर, देहरंग, मोरबे आणि ही धरणं पर्यटकांना बंदी करण्यात आली आहेत. तसंच वारदोली धबधबा, कुंडी धबधबा, हरिग्राम नदीपात्र यासह इतरही ठिकाणी पर्यटकांना बंदी करण्यात आली आहे. सांगलीच्या अमणापूरमध्ये मुख्य रस्ता गेल्या चार दिवसांपासून पाण्याखाली गेलाय. गेल्या पाच महिन्यांपासून सुरू असलेल्या ओढ्यांचं काम रखडलंय. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष असल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. ग्रामस्थांना पाण्यातून जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. वाशिम जिल्ह्यात गेल्या वर्षीच्या सप्टेंबरमध्ये पावसामुळे पिकांचं नुकसान झालं होतं. त्यासाठी शासनाने तातडीने पंचनामे करत नुकसान भरपाई जाहीर केली होती. मात्र नऊ महिने उलटले तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा झाली नाही.